MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
भारतीय जनता पार्टी सोलापूर पश्चिमच्या जिल्हा चिटणीसपदी विनोद महानवर यांची पुनश्च निवड. भारतीय जनता पार्टी सोलापूर पश्चिमच्या जिल्हा चिटणीसपदी विनोद महानवर यांची पुनश्च निवड जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार सावंत यांनी जाहीर केली. याबाबत त्यांना नियुक्तीचं पत्र टेंभुर्णी येथे झालेल्या सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळेवेळी देण्यात आले. विनोद महानवर हे भाजपा अध्यक्ष माननीय गणेश चिवटे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. सदस्यता नोंदणी अभियान कार्यशाळेवेळी जिल्हा सरचिटणीस सचिन शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पवार, माढा तालुका अध्यक्ष योगेश पाटील, संजय अण्णा घोरपडे, बाळासाहेब कुंभार, नरेंद्रसिंग ठाकूर, सचिन चव्हाण, जितेश कटारिया, नितेन कांबळे, करमाळा महिला आघाडीच्या शहराध्यक्ष रेणुका राऊत आदी जण उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष श्री चेतनसिंग केदार सावंत म्हणाले की, भाजपा सदस्य नोंदणीबाबत सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी गावोगावी, घरोघरी जाऊन प्रवास करून भाजपचे सदस्य करावेत. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या नोंदणीचा निश्चितच आपल्याला फायदा होईल. भाजपाकडे लोक अपेक्षेने पाहत आहेत. निश्चितच मागील वेळेप्रमाणेही यावेळी विक्रमी नोंदणी जिल्ह्यातून झाल्याशिवाय राहणार नाही, असंही मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी श्री महानवर म्हणाले, भाजपाचे संघटनात्मक काम वाढवण्यासाठी आपण निश्चितच मोठ्या प्रमाणात सभासद नोंदणी करू, असे अभिवचन त्यांनी दिले. MandeshNagari 24 Tas न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.